नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. आज आपण बनवणार आहोत खान्देशी पद्धतीचं 3 किलोचं एकदम चवदार आणि स्वादिष्ट कैरीचं लोणचं. लोणच्याला बुरशी लागू नये किंवा लोणचं काळं पडू नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी भरपूर टिप्स सांगितल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathila subscribe करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील. लोणचं बनवण्यासाठी इथं मी 3 किलो कैऱ्या बाजारातून फोडून आणल्या आहे. घरी आणल्यावर या कैऱ्या स्वच्छ पुसून फॅनखाली मी वाळत ठेवलेल्या आहे. या कैऱ्यांना हळद किंवा मीठ मी काहीही लावलेलं नाही. या कैऱ्या आपल्याला अशाच सुकू द्यायच्या आहे. तिकडे कैऱ्या सुकतायत तोपर्यंत आपण लोणच्याला लागणारा मसाला कढईमध्ये गरम करून घेणार आहोत. इथे मी 400 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवर ही डाळ आपल्याला गरम करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे डाळीमध्ये जो मॉइश्चर असेल तो निघून जाईल. लक्षात ठेवा, डाळ आपल्याला भाजायची नाही, फक्त गरम करून घ्यायची आहे. इथे मोहरीची डाळ गरम झाल्यावर ती काढून घेतली आहे आणि त्याच कढईमध्ये 100 ग्रॅम मेथीची डाळ टाकलेली आहे. ती पण आपल्याला छान गरम करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. मेथीची डाळ छान गरम झाली की ती काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये 100 ग्रॅम बडीशोप टाकायची आहे. ती पण 2 ते 3 मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवर मस्त गरम करून घ्यायची आहे. लोणच्यात टाकणारे सर्व पदार्थ गरम केल्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता कमी असते. आता त्याच कढईमध्ये 10 ग्रॅम मिरे आणि 10 ग्रॅम लवंग गरम करून घ्यायचे आहेत. लवंग आणि मिरे गरम झाल्यावर मी गॅस बंद करून त्याच कढईमध्ये 1 चमचा वेलची घेतलेली आहे. कढई गरम असल्यामुळे ती छान भाजल्या गेलेली आहे. आता खलबत्त्यामध्ये आपल्याला लवंग आणि मिरे जाडसर कुटून घ्यायचे आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण 1-2 वेळेस फिरवून हे जाडसर वाटून घेऊ शकता, पण मी इथे हे खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. वेलची दाणे पण आपल्याला कुटून घ्यायचे आहेत आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये ही वेलचीची पूड आपल्याला ठेवायची आहे.
आता याच खलबत्त्यामध्ये आपल्याला 10 ग्रॅम हिंग कुटून घ्यायचा आहे. हिंग थोडा जाडसरच कुटून घ्यायचा आहे आणि हिंग पण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. लोणच्यात टाकण्यासाठी इथे मी जाड मिठाचा वापर करणार आहे. साधारण 400 ग्रॅम मीठ मिक्सरला बारीक करून हाय फ्लेमवर कढईमध्ये गरम करून घ्यायचा आहे. मिठामध्ये खूप ओलसरपणा असतो. मीठ भाजल्यामुळे आपलं लोणचं खराब होत नाही किंवा लोणच्याला बुरशी पण येत नाही. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी नेहमी जाड मिठाचा वापर करायचा. बारीक मीठ वापरल्यामुळे कालांतराने लोणचं काळं पडतं. जाड मिठामुळे लोणच्याचा रंग वर्षभर लालसरच राहतो. इथे आपलं हे मीठ हाय फ्लेमवर मी छान गरम करून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता गरम केलेली मोहरीची डाळ मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला 1-2 वेळेस फिरवून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला एकदम बारीक करायची नाही, थोडी जाडसरच ठेवायची. याच भांड्यामध्ये आता मी बडीसोप पण थोडीशी फिरवून घेणार आहे. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 150 ग्रॅम लसूण सोलून घेतला आहे. तो मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचा आहे आणि यात आपलं नॉर्मल जे घरात वापरलं जाणारं तिखट आहे ते 5 चमचे टाकणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. लसूण आणि मिरची छान बारीक करून घेतलेली आहे. आता लोणच्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाणा तेल गरम करून घेऊ. लोणच्यामध्ये नेहमी शेंगदाणा तेलाचाच वापर करायचा. इथे मी 3 किलो कैरीच्या लोणच्यासाठी 1.5 लिटर शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे. हाय फ्लेमवर तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरीची डाळ टाकून बघायची. डाळ अशी वरती आली की गॅस बंद करायचा आहे. मोठ्या कढईमध्ये आपण मसाला पसरवून घेणार आहोत. 400 ग्रॅम मिठापैकी मी इथे 300 ग्रॅम मीठ वापरणार आहे. 3 किलो कैरीसाठी 300 ग्रॅम मीठ पुरेसं होतं, पण मीठ जर आपल्याला कमी वाटलं वरून टाकण्यासाठी मी जास्तीचं मीठ भाजून ठेवलेलं आहे. त्यातच 400 ग्रॅम मोहरीची डाळ आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे. 100 ग्रॅम मेथीची डाळ पण पसरवून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी मसाल्याचे कसे लेयर लावलेले आहे. आता यात टाकूया 100 ग्रॅम बडीशोप, 2 मोठे चमचे हळद, लसूण आणि मिरचीची केलेली बारीक पेस्ट पण याच्या साईडला टाकायची आहे. लोणच्याला लागणाऱ्या सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही चेक करू शकता. आता यावर टाकूया 2 मोठे चमचे काश्मीरी मिरचीचं लाल तिखट. याच्यामुळे आपल्या लोणच्याला खूप छान रंग येईल.
इथं गरम केलेलं तेल थोडंसं गार झालेलं आहे. आता यात हिंग, मिरे आणि लवंगाची पूड टाकून घेणार आहोत. वेलचीचा वापर आपण लोणच्यामध्ये सर्वात शेवटी करणार आहोत. आता हे मध्यम गरम तेल पळीच्या साहाय्याने मिरची आणि लसूणच्या पेस्टवर टाकायचं आहे. असं केल्यामुळे लसूण आणि मिरची मस्त तळल्या जातील आणि त्याचबरोबर बाकीचे सर्व पदार्थ हळूहळू छानपैकी तळल्या जातील. पळीने असं हे तेल या मसाल्यावर टाकत जायचं आहे. एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला लसणाच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा हे मध्यम गरम तेल या मसाल्यावर टाकून घ्यायचं आहे. हळूहळू आपले सर्व मसाले मस्तपैकी तळल्या जातील. लोणचं वर्षभर टिकून राहण्यासाठी काही टिप्स सांगते. लोणच्यामध्ये वापरणारी प्रत्येक वस्तू आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायची आहे. नंतरच ते आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वापर करायचा आहे. लोणच्यामध्ये टाकण्यासाठी नेहमी जाड मिठाचा वापर करायचा. मीठसुद्धा गरम करूनच आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वापरायचं आहे आणि तेल मध्यम गरम करूनच मसाल्यावर टाकायचं आहे. सर्व तेल मी यात टाकून घेतलेलं आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण 10 ते 15 मिनिटे हा मसाला मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. लसणाच्या सर्व गाठी मी इथे फोडून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा रंग आपल्या लोणच्याच्या मसाल्याला आला आहे. आता सर्वात शेवटी म्हणजे जवळजवळ 60% हा मसाला गार झालेला आहे. त्यानंतर यात वेलची पूड मिक्स करायची आहे. असं केल्यामुळे वेलचीचा सुगंध टिकून राहतो. आता हा लोणच्याचा मसाला आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. सकाळी 11 वाजता कैरीच्या फोडी मी फॅनखाली सुकत ठेवलेल्या होत्या. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. कैरीच्या फोडी छान सुकलेल्या आहेत. आता एका भांड्यामध्ये आपण गोळा करून घेणार आहोत. इकडे लोणच्याचा मसाला पण पूर्णपणे गार झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला सुकवलेल्या कैरीच्या फोडी मिक्स करून घ्यायच्या आहेत. अगोदर अर्ध्या कैरीच्या फोडी आपण यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, लोणच्याचा मसाला पूर्णपणे गार झाल्यावरच आपल्याला कैरीच्या फोडी या लोणच्याच्या मसाल्यात मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता या सर्व फोडी मी या लोणच्याच्या मसाल्यात टाकणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. माझ्या घरामध्ये लोणच्याचा खार जास्त आवडतो, त्यामुळे मी इथं मोहरीची डाळीचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे, कारण माझ्या घरामध्ये मुलांना थालीपीठ किंवा पराठ्यासोबत लोणच्याचा खार खायला जास्त आवडतो.
किती सुंदर रंग आपल्या लोणच्याला आलेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. एकदम मस्त असं आपलं कैरीचं लोणचं बनलेलं आहे. इथं मी 3 किलो कैरीचं हे लोणचं बनवलेलं आहे. साहित्याचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही चेक करू शकता. एकदम मस्त असं तोंडाला पाणी सुटेल असं आपलं हे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता हे लोणचं आपल्याला याच कढईमध्ये 2 दिवसासाठी असंच ठेवायचं आहे. या कढईला आपण एक स्वच्छ ओढणी बांधून घेणार आहोत आणि दिवसातून 2 वेळेस हे लोणचं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे लोणचं बरणीमध्ये भरणार आहोत. लोणचं बनवून 2 दिवस झालेले आहे. तिसऱ्या दिवशी तवा गरम करून त्यावर थोडासा हिंग टाकायचा आहे आणि ज्या बरणीत आपल्याला लोणचं भरायचं आहे त्या बरणीत हा हिंगाचा धूर भरून घ्यायचा आहे. याला बरणीला धुनी देणं असं म्हणतात. हिंगाचा धूर बरणीमध्ये भरल्यामुळे आपलं लोणचं वर्षानुवर्ष टिकून राहतं, लोणचं खराब होत नाही. आपल्याला या बरणीवर लगेच झाकण ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी हे लोणचं मी तुम्हाला दाखवत आहे. 2 दिवस सकाळ संध्याकाळ एकदम कोरडा करून घेतलेल्या चमच्याने हे लोणचं मी मिक्स करत होते. आता तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता 1.5 किलो तेल 3 किलो कैरीसाठी एकदम परफेक्ट आहे. लोणच्याचा रंग तुम्ही बघू शकता, एकदम मस्त आलेला आहे. लोणच्यामध्ये मिठाचं आणि तिखटचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता हे लोणचं आपण हिंगाची धुनी दिलेल्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे हे लोणचं आपल्याला या बरणीत भरून घ्यायचं आहे. रोजच्या वापरासाठी एका छोट्या बरणीमध्ये लोणचं काढून घ्यायचं आहे. मोठ्या बरणीतून लोणचं काढत असताना नेहमी कोरड्या चमच्याचा वापर करायचा. लोणचं भरल्यानंतर आजूबाजूला जे काही लोणचं लागलेलं आहे ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. 3 किलो कैरीचं लोणचं मी इथं या 2 बरण्यामध्ये भरून घेतलेलं आहे. किती मस्त लोणचं आपलं तयार झालेलं आहे. खूप सुंदर रंग आपल्या लोणच्याला आलेला आहे. आता या लोणच्याच्या बरणीला आपल्याला एक स्वच्छ रुमाल बांधून घ्यायचा आहे. साधारण महिनाभरापर्यंत आपल्याला हा रुमाल बांधायचा आहे आणि एक दिवस आड स्वच्छ कोरड्या चमच्याने हे लोणचं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं लोणचं कधीही खराब होणार नाही. तर मग कशी वाटली आजची खान्देशी पद्धतीची लोणचेची रेसिपी हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi. तोपर्यंत नमस्कार.